तुम्हाला माहीत आहे का औंढ्या नागनाथ मंदिरातील नंदी उलट्या बाजूनी का आहे? पूर्वीच्या काळात औंढा नगरीत एक महान भक्त राहत होता, नामदेव. तो भगवंताच्या सेवेत नेहमी लीन असायचा. एकदा तो औंढा नागनाथ मंदिरात आला आणि अत्यंत भक्तिभावाने भगवान शंकरांचा अभिषेक करू लागला. त्याचा भाव पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. नामदेवाने एका कोपऱ्यात बसून भगवान शंकरांचे नामस्मरण सुरू ठेवले. पण मंदिरातल्या पुजाऱ्यांनी त्याला मंदिराच्या बाहेर बसायला सांगितले, कारण त्याचा जातीभेद होता. त्यामुळे तो दुखी झाला आणि देवाजवळ मनोभावे प्रार्थना करू लागला. नामदेवाचे भक्तिपूर्ण अश्रू पाहून भगवान शंकर आणि नंदी दोघेही द्रवले. तेवढ्यात एक चमत्कार झाला. नंदीची मूर्ती हळूहळू वळू लागली आणि देवाचं तोंडही मंदिराच्या पाठीमागे नामदेव बसला होता तिकडे झुकलं. त्याच क्षणी एक आवाज आला, जिथे भक्त तिथेच माझं स्थान. तेव्हापासून आजपर्यंत औंढा नागनाथ मंदिरात नंदी उलट्या दिशेने म्हणजेच देवाच्या मागच्या बाजूला पाहत आहे.